नमस्कार मंडळी, सर्वांना रामराम. आणि कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी वैशाली तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याचं नाव आहे vpsuroshe13. तर मंडळी, इतक्यात तर मी काही ब्लॉग वगैरे बनवले नाही, कारण आमच्याकडे होत्या महालक्ष्म्या. मी शॉर्ट वगैरे टाकलेले आहेत, तुम्ही पाहिलेच असतील. मी आली माझ्या मोठ्या ताईकडे. ताईकडे बसतात महालक्ष्म्या. तर हे पा, बसलेले आहेत सर्वजण. आज आहे विसर्जन, म्हणजे ज्येष्ठा गौरींचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर त्याच कार्यक्रमासाठी आम्ही सर्व सजलेलो आहेत. असं एवढी तयारी वगैरे कशी वाटते मी, मला नक्कीच कळवा. आणि ह्या आमच्या ताई, ही माझी मुलगी, या ताईंची मुलगी, माझी पण मुलगीच झाली. हिने इतका सुंदर गणपती डेकोर केला, तुम्हाला काय सांगू. म्हणजे आता तुम्हाला दाखवतेच मी व्हिडिओमध्ये, पाहाल तुम्ही. सर्व काही हिनं केलेलं आहे. खूप हुशार आहे बरं ही, खूप हुशार आहे. हो ना, दाखवते ना मी, दाखवते ना. खूप छान केली, इतकं सुंदर केलं. आणि ह्या आहेत ताई, समजत नाहीये, त्या मला म्हणा लागल्या मी काय बोलू, मी काय बोलू. त्यांना म्हटलं तुम्ही काही बोलू नका, मी आहे, मी बोलते, फक्त तुम्ही बसा. पहिली गोष्ट तर त्या फेस रिव्हील करणारच नव्हत्या. त्यांना म्हटलं काही नाही होत, आपलेच मंडळी आहेत सर्व. तर ताई, तुम्हाला कसं वाटते तुमची लहान व्हिडिओ वगैरे टाकायला लागली तो काय कसं वाटते, म्हणजे काही वाटते का? आमच्याकडे कसं आहे, आम्हाला काही एवढं हे नाही आहे. आमच्या इथे फ्री वातावरण आहे. घरचं म्हणजे घरचे म्हणजे घरचं आमच्या फ्री वातावरण आहे, तर त्याच्यामुळे काही एवढं हे नाही आहे. ह्यांनी कधी मला काही म्हटलं नाही, माझ्या मिस्टरांनी कधी काही म्हटलं नाही. ह्यांनी व्हिडिओ पाहिले, मला सांगतात तू शॉर्ट बनवते, पण ते मी तुझे शॉर्ट पाहते आणि हसते सर्व. मला नक्की माझी मुलगी हिनं गणपती केला, चला तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण डेकोर केलेलं. गणपती पूर्ण तिनेच डेकोर केलेला आहे, फेटा वगैरे, धोती गणपतीची. आणि हे पहा, हे किती सुंदर केलं, पाणी वगैरे येत आहे, गोमुख वगैरे खूप छान डेकोर केलं. आहे ना, किती सुंदर वाटत आहे. मला तर गणपतींचा फेटा खूप आवडलाय, खूप छान दिसते. आणि आमच्या महालक्ष्मी पहा, महालक्ष्मी पण इथेच आहे.
हे पहा, मी शॉर्टवर शॉर्ट टाकलेले आहेत, तुम्ही पाहिलेच असतील. भरपूर जणांचे लाईक वगैरे मिळाले मला आणि मला खूप आनंद होतो मंडळी, जेव्हा तुम्ही मी शॉर्टवर शॉर्टवर काही अपलोड केलं की लगेच पाहता आणि लाईक वगैरे करता. तर असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या. तर हे पहा, काल इतकं रौनक होतं त्यांच्या चेहऱ्यांवर, आज पण आहे, पण कसं आज विसर्जनाच्या दिवशी जरा चेहऱ्यावरचं हे होऊन जाते. जसं माहेरी मुलगी येते आणि ती सासरी जेव्हा जायला निघते तेव्हा कसं म्हणजे एक हे होते, माहेरी जेव्हा मुलगी असते तर किती दणदण वाटते, तसंच ह्या पण होत्या तर इतकं दणदण वाटत होतं आमच्याकडे, खूप दणदण वाटत होतं. काय सांगू तुम्हाला, असं सर्वांकडे इथं असतेच म्हणा, कारण हे 2.5 दिवसासाठीच येतात, पण त्यांची तयारी किती म्हणजे खूप करावं लागते, आधीपासूनच सुरुवात असते. हे बघा, आहे ना, किती सुंदर वाटत आहे, असं वाटत आहे की उभ्याच आहेत खरंच. तर मंडळी, आज आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम, म्हणून आज काही एवढं हे काही नव्हतं, म्हणून आज निवांत एक व्हिडिओ, छोटा ब्लॉग तुमच्यासाठी खास बनवला. तर ह्या ब्लॉगला नक्की पूर्ण बघा, स्किप करू नका प्लीज. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि कमेंट जरूर कराल की तुम्हाला कसा वाटला. आणि एक अजून मुलगा आहे माझा, हे बसला इथे बा.
नाही.
बोल ना, काय तर बोल. हा माझा मुलगा, हा काही बोलणार नाहीये, तो याच्या मागे काही लागत नाही मी आता. आणि माझी एक अजून जाऊ येणार आहे, मोठ्या ताई, त्या आल्या नाही आणखी, आल्या वाटतं. चला या या, तुमचं स्वागत आहे. हे आहे माझ्या मोठ्या जाऊ, त्या ताई, ह्या पण ताई, ते भासरे. यांचं एक सवय आहे मंडळी, मिशीवर आणि कसं भाऊजी मर्दों की शान.
चंद्रशेखर आझाद.
चंद्रशेखर आझाद. ही मुलगी त्यांची खूप क्यूट आहे, दक्षू. हिचे रील्स आहेत बरं इंस्टावर, खूप छान ऍक्टिंग करते ही पण, खूप मस्त, एक नंबर. मी खूप पाहते. तर बसा मग ताई, बसा बसा, जवळ बसा, जोडीनं बसा.
ते उठून गेलो.
बसलेच खरंच जोडीनं.
मग जोडीच आहे ना.
अरे पण लक्ष्मीच्या कार्यक्रमासाठी आल्या तुम्ही, हळदी कुंकू तर घ्या आधी.
द्या का हळदी कुंकू.
हो. दर्शन नाही करत का?
केलं, अजून करते.
अजून करते. बरं बरं, हे
डान्स, डान्स, डान्स.
ह्या पण ताई आहे, देवयानी ताई. लक्ष्मीनारायणचा जोडा बसलेला आहे, त्यांचा हळदी कुंकूचा चालू आहे.
हा, हळदी कुंकू दोघांना द्यायचं.
हे या दोघी करत आहेत हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि माझं सर्व लक्ष माझ्या व्हिडिओकडे आहे. माझं तेच काम आहे सध्या, व्हिडिओ बनवायचं.